हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी आता आपला व्हिडिओ येत आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, आपला व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे नेहमीप्रमाणे एका रोडपासून. हा रोड तुम्हाला ओळखीचा आहे की नाही ते मला तुम्ही व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर हा रोड आहे शहाडचा. आता आपण आहोत शहाडमध्ये. बाय the way, आपण चाललो कुठे ते पण मी तुम्हाला सांगतो. तर आपण निघालेलो आहोत बिर्ला मंदिर या ठिकाणी. बिर्ला मंदिर हे एक तिकडचं फेमस मंदिर आहे, जे आम्हाला भरपूर दिवसांपासून कोणीतरी सांगत होतं की खूप चांगलं ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे आणि तिकडे गार्डन एरिया वगैरे खूप छान आहे. तर असं शांततेसाठी आम्ही तिकडे जाणार होतो. हे बघा, सेंचुरी रेयॉन कंपनी आहे ही, खूप मोठं आहे तिकडे सेंचुरी रेयॉन कंपनी. आणि हे मेन एंट्रन्स आहे. या एंट्रन्समधून आपण आता वरती जाणार आहोत. आता असं हळूहळू करता आपण इथे वरती पोहोचलेलो आहोत. इथे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि गाडी पार्क केल्यानंतर इथे अशा बऱ्याच पायऱ्या आहेत, ज्या पायऱ्या चढून आपल्याला वरती यायचं आहे. तर आपण वरती आलेलो आहोत. वरती आल्यानंतर इथे हे एक वेगळं मंदिर आहे. ॲक्च्युली हे पण एक राम मंदिर आहे, पण हे छोटंसं आहे. त्यानंतर इथून पुढे आता आपल्याला जायचं आहे. तर असा हा छोटासा गार्डन एरिया आहे, म्हणजे इथून छोटीशी अशी पायवाट काढलेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत होतं. सकाळचा वेळ होती, कुणीही माणसं वगैरे इथे कोणीही नव्हते, त्यामुळे अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि इथं यायचं तात्पर्य म्हणजे माझ्या मित्राचा वाढदिवस असल्या कारणाने आज आम्ही इथे आलेलो आहोत. त्याची खूप इच्छा होती की त्याला तिथे जायचं आहे म्हणून, मग त्यामुळे मी त्याला मना नाही करू शकलो. आणि मला तर व्लॉग करायचाच असतो, त्यामुळे मला एक छानसा व्लॉगला टॉपिक मिळाला आणि त्याचं देवदर्शन पण झालं. आणि हे कास पठारसारखी फुललेली फुलं बघायला तर मला फार आवडतं. हे बघा, हे जे बिर्ला आहेत त्या बिर्ला साहेबांचं इकडे स्टॅच्यू आहे. त्यांच्याबद्दलची ही माहिती आहे, ती तुम्ही झूम करून नंतर वाचू शकता. हा इथे फाउंटन आहे, पण तो आता सध्या बंद आहे. इथं संध्याकाळी फाउंटन पाण्याचा असतो, आता सध्या बंद आहे स्वच्छतेसाठी. आणि हे आहेत ते बिर्ला, ज्यांच्या नावाने बिर्ला मंदिर, बिर्ला गार्डन वगैरे इथे बरीच काय काय प्रकल्प त्यांनी उभे केलेले आहेत. त्यानंतर हे बघा, येथे स्वच्छतेचं वगैरे भरपूर काळजी घेतली आहे आणि असं खूपच मोठा गार्डन एरिया आहे हा. त्यानंतर मी तुम्हाला इथे या फाउंटनबद्दलची माहिती सांगत होतो, पण भरपूर आजूबाजूला पक्ष्यांचे, चिमण्यांचे आवाज असल्या कारणाने मी तो आवाज म्यूट केला आणि मी तुम्हाला इथे माहिती देतोय की हा स्टॅच्यू आहे, या बाजूला गार्डन वगैरे आहे असं.
बघताय तुम्ही आजूबाजूला गार्डन एरिया. आणि अशा प्रकारे मी सांगतोय की आता खाली जायचं आहे आपल्याला. खाली गेल्यावर तिकडे मंदिर आहे. सो आता आपण त्या साईडला, खालच्या साईडला जाणार आहोत जिकडे मंदिर एरिया आहे. पण तिकडे तुम्हाला कॅमेरा अलाउड नाही आहे, मोबाईल जमा करावा लागतो. त्यामुळे मला थोडा डिसमूड झाला, कारण मला कॅमेरा हवाच असतो. त्यानंतर आता मित्र व्हिडिओ काढत आहे आणि मी हळूहळू पुढे जात आहे. हळूहळू पुढे जाऊन मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की चला पटापट पटापट या म्हणून, आणि खूप उत्साह आणि आनंद वाटत होता. त्यानंतर आता मी त्याला विचारतोय की आता राईटला जाऊ का लेफ्टला, कारण इकडे दोन रस्ते होते. त्यामुळे मला तो म्हणाला अतुल अभि लेफ्टला जायचं आहे म्हणून. तर मी आता ह्या लेफ्ट साईडला आलेलो आहे. जागोजागी कचरा कुंड्या, स्वच्छता वगैरे आहे. झाडांवर सुद्धा पेंट केलेला आहे इकडे वेगवेगळ्या प्रकारे, आणि खूप मस्त. आणि सकाळची वेळ होती त्यामुळे असं जॉगिंग करावं असं वाटत होतं. तर आम्ही मस्त मजा करत फिरत इथं आलेलो होतो. आणि थोड्याच वेळात मी आता तुम्हाला इकडची माहिती वगैरे देणार आहे. असं खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला माहिती आहे की मला असं गार्डन एरिया, निसर्गरम्य ठिकाण, पहाड, नदी अशा ठिकाणी मला यायला फार म्हणजे फारच आवडतं. आता मी तुम्हाला सगळ्यांना इकडची माहिती सांगणार आहे. तुम्ही ती माहिती आता बघायची आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की अतुल तू व्हिडिओमध्ये बोलत नाही, तर आता मी व्हिडिओमध्ये बोलणार आहे, तर तुम्ही शांततेने कान देऊन ऐका.
हॅलो, तर बघा मित्रांनो, आता आपण आलो आहे बिर्ला मंदिरमध्ये आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आपल्या आजूबाजूला ही मोठी अशी पाण्याची टाकी आहे आणि ही अशी उंच उंच झाडं आहेत आणि तुम्ही इथं बसू शकता. पण इथे कुठल्याही झाडांना, फुलांना तोडण्यास सक्त मनाई आहे. तुमच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती सुंदर फुलं फुललेली आहेत. यांनी खूप इथे छान मेंटेन केलेलं आहे आणि स्वच्छता तुम्हाला दिसत असेल, स्वच्छता इथं फार आहे. तर चला मी तुम्हाला आता इकडे पुढचा परिसर आणि मंदिर दाखवतो. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठला.
तर आपण वरती जाऊन आलेलो आहे, पण त्या मंदिरामध्ये व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे आपण तसंच खाली हात परत आलेलो आहे. इकडे मोबाईल जमा करावा लागतो आणि मग फिरावं लागतं. पण हा जो गार्डन एरिया आहे इथं तुम्ही बिंदास बसू शकता, खाऊ पिऊ शकता, फिरू शकता. तर या गार्डन एरियातला छोटासा मी तुम्हाला 360मध्ये सगळं दाखवतो की कसं आहे वातावरण. तुमच्या चारही बाजूला सगळीकडे हिरवागार हिरवागार आणि झाडच झाडं आणि कमालीची शांतता. त्यानंतर आता आपण इथून निघालेलो आहोत. तर बिर्ला मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसलं नसलं तरी मी काही फोटो इथे ॲड केलेले आहेत. असं हे संगमरवरी आणि कोरीव काम केलेलं हे बिर्ला मंदिर आहे.
खूप सुंदर असं आहे. तर तुम्हाला पण शांततेसाठी फिरण्यासाठी जायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की इथे व्हिजिट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक, नवीन व्हिडिओसह, नवीन नवीन गणपतीच्या देखाव्यांसह. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार, बाय. मस्त रहा, स्वस्थ रहा.